भारताचे राष्ट्रपती,
श्री श्रीमती द्रौपदी मुर्मू.
भारताचे उपराष्ट्रपती,
श्री पी राधाकृष्णन.
महाराष्ट्राचे राज्यपाल,
श्री देवव्रत.
भारताचे पंतप्रधान,
श्री नरेंद्र मोदी.
washimचे जिल्हाधिकारी,
श्री योगेश कुंभेकर.
washimचे मुख्य कार्यकारी अधिकारी,
श्री अरविंद चौहान.
शिक्षण अधिकारी,
श्री संजय ससाने.
गट शिक्षण अधिकारी,
श्री श्रीकांत माने.
भारताचे स्वातंत्र्य दिन,
पंधरा ऑगस्ट.
भारताचा प्रजासत्ताक दिन,
सव्वीस जानेवारी.
शिक्षक दिन,
पाच सप्टेंबर.
बालिका दिन,
तीन जानेवारी.
बालक दिन,
चौदा नोव्हेंबर.
भारताची राजधानी,
दिल्ली.
महाराष्ट्राची राजधानी, भारताचा राष्ट्रीय खेळ, भारताचे राष्ट्रीय गीत.
मुंबई. हॉकी. वंदे मातरम.
एक डझन वस्तू किती?
बारा.
मानवी शरीराची हाडाची संख्या, खो खो खेळातील खेळाडूंची संख्या,
दोनशे सहा. नऊ.
जनगण मन गीताचे लेखक,
रवींद्रनाथ टागोर.
वंदे मातरम गीताचे लेखक,
बंकिमचंद्र चटर्जी.
एक किलोग्राम,
हजार ग्रॅम.
एक मीटर,
शंभर सेंटीमीटर.
भारताचा लढाऊ विमान,
नॅट.
हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण,
अठ्याहत्तर.
ओझोन संरक्षण दिन,
सोळा सप्टेंबर.
नैसर्गिक सं संसाधने,
हवा, पाणी आणि जमीन.
शरीरातील निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया,
उत्सर्जन.
वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या प्रक्रियेला
प्रकाश संश्लेषण.
एक एक फूट म्हणजे किती शे किती सेमी?
तीस सेंटीमीटर.
द्रव्य मोजण्याचे परि परिणाम,
लि लिटर.
आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन,
आठ ऑक्टोबर.
दररोज प्रकाशित होणारे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती,
दैनिक. प्रतिभाताई पाटील.
सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह,
शुक्र.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताचे missile man,
Doctor A P J Abdul Kalam.
पृथ्वीवरील पाण्याचे परिणाम प्रमाण,
एकाहत्तर टक्के.
सात बेटाचे शहर.
मुंबई.